नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. गेले 15-20 दिवस महाराष्ट्र गाजतोय तो एका बातमीमुळं. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामुळं आणि rashtrawadi काँग्रेसचे नेते आणि राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात असलेल्या वाल्मिक कराड याचे आरोपी म्हणून नाव समोर आल्यामुळं. या प्रकरणानंतर वाल्मिक कराड गायब झाला होता आणि त्याचा शोध सुरू होता. अखेर वाल्मिक कराडनं पुण्यात CID समोर आज म्हणजे वर्षाअखेरीच्या शेवटच्या दिवशी शरणागती पत्करली. त्यानं स्वतःहून CID कार्यालयात हजर होऊन आत्मसमर्पण केलं म्हणे. CIDनं त्याची चौकशीसुद्धा सुरू केली असून त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आता पुढील प्रक्रिया यथावकाश पार पडेल. या घटनेनंतर मात्र महाराष्ट्रातलं गुन्हेगारी विश्व आणि एकूणच राजकारण अक्षरशः खडबडून जागं झालं होतं. कराडच्या अटकेसाठी महामोर्चे निघाले. ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यापासून ते मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत झाडून सगळ्यांनी संतोष देशमुख यांच्या घरी भेटी दिल्या. भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी तर हा प्रश्न धसाच लावला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले आले, कोल्हापूरवरून संभाजीराजे आले, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या तर ठाण मांडून बसल्या. असो, आता CID तपास होईल, दूध का दूध पाणी का पाणी होऊन वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची भूमिका जनतेच्या लक्षात येईल. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा आणि आरोपींना कठोर शासन व्हावं हीच आता मुख्यमंत्र्यांकडं विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना साकडं आहे. तर मंडळी, ही होती माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका vatratika. शीर्षक आहे कराडचं गुंडाळलं बिऱ्हाड, सैरभैर वऱ्हाड. कराडचं गुंडाळलं बिऱ्हाड, सैरभैर वऱ्हाड. साऱ्या देशात गाजली अनियंत्रित गुंडगिरी बीडची.
साऱ्या देशात गाजली अनियंत्रित गुंडगिरी बीडची, गुंडांच्या खंडणीखोर टोळ्या अन त्यांच्या लीडची. नेतृत्व कोण करतं? पुन्हा ऐका, साऱ्या देशात गाजली अनियंत्रित गुंडगिरी बीडची, गुंडांच्या खंडणीखोर टोळ्या अन त्यांच्या लीडची. महाराष्ट्राच्या राजकारणावरचा प्रसंग होता बाका. महाराष्ट्राच्या राजकारणावरचा प्रसंग होता बाका. खुनाचा ठेका लागला मोका, शरण आला आका. आका म्हणजे वाल्मिकचं टोपण नाव. खुनाचा ठेका लागला मोका, शरण आला आका. बीडचं राजकारण म्हणजे वाळू, राख आणि गुंडगिरी. बीडचं राजकारण म्हणजे वाळू, राख अन गुंडगिरी, खंडणी, धमक्या, मुजोरी, मनमानी अन शिरजोरी. सापडत नव्हता आरोपी, तपास यंत्रणा खवळल्या. खूप दिवस झाले. सापडत नव्हता आरोपी, तपास यंत्रणा खवळल्या. वाल्मिकचा वाल्या झाल्यामुळं मुसक्या आवळल्या. राजकारणी आणि गुंड सर्रास गळ्यात गळे घालतात. काय झालंय? राजकारणी आणि गुंड सर्रास गळ्यात गळे घालतात, त्यांच्या आदेशावर पोलीस तपास यंत्रणा चालतात. नामचीन गुंडांना, खंडणीखोरांना लटकवायला हवं. पुन्हा ऐका, नामचीन गुंडांना, खंडणीखोरांना लटकवायला हवं, नाही तर पब्लिकमध्ये सोडून फटकवायला हवं. मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. सर्वांना नवीन वर्षाच्या भरभरून शुभेच्छा. चला, मनापासून धन्यवाद.